नमस्कार मित्रांनो, शेळीपालन बिझनेस तुमचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, बोकडाची निवड कशी करायची मित्रांनो, पाच गोष्टी बघून घ्यायचं मित्रांनो. बोकड आपल्या शेळ्यामध्ये ठेवायचं असेल मित्रांनो, पहिले बघून घ्यायचं मित्र, शिंग बघून घ्यायचे मित्र, मागं शिंगाने पाहिजे असे पुढे शिंग पाहिजे. मग ते काय होतं, शि मागं शिंग असले तर शेळी आणि बोकड्या दिसतो मित्रांनो. दुसरी गोष्ट काय बघायचं मित्रांनो, छातीत बघून घ्यायचं, रोंदरा छातीत बघून घ्यायचं मित्रांनो, पुढं काढून छातीत बकर म्हणजे भरीव बकर निघत असतं मित्रांनो. आणि तिसरी गोष्ट काय पाहिजे मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, पायाचं हे कान पाहिजे, पायाचे म्हणजे पाय पाहिजे मजबूत ठोकर पाय पाहिजे. आणि पाय जर भरेल असले मित्रांनो, समजा हे चपळ बोकड्या मित्र, आणि जर पाय नसेल भरेल मित्रांनो, शांत बोकडा अशा हिशोबाने चालायचं मित्रांनो. जर शांत बोकडा काय करतो, जेव्हा शेळी माजर असली तरच शेळी बा लागतो मित्रांनो. आणि चौथी गोष्ट काय पाहिजे मित्रांनो, कांबरमध्ये मागं बोकड्या उचलले पाहिजे आणि पुढं बारीक पाहिजे, म्हणजे अशा हिशोबाने पाहिजे मित्रांनो. कांबरमध्ये ठोकर पाहिजे, मग काय होतं पुढे चालून बकरं ठोकर बकरं निघते, कांबरमध्ये रुंदरात बसते मित्रांनो. आणि कांबर बारीक पाहिजे नाही मित्रांनो, ठोकर कंबर पाहिजे. बघू शकता अशा हिशोबाने एक एक इंच कांबर बोकड्याची पाहिजे मित्रांनो. माहिती चांगली वाटली मित्रांनो, जरूर सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.